बाळांनो, भीमाची वाघीण असे त्यांचं पद आहे. जय भीम करावं, टाळ्या वाजवा. असं त्यांचं पद आहे आणि हे पद दिल्यामुळे त्यांनी एक नवीन चॅनल चालू केलेला आहे, भीमाची वाघीण म्हणून. आणि तो चॅनल त्यांचा बरंच एक वर्षापासून चालू आहे. बरेच कार्यक्रम झाले त्यांचे आणि त्यांनी ठरवलं रमाबाई वसतिगृहात भेट द्यायची. ते येऊन गेला दोन तीन वेळेस, तिथून फोन घेऊन गेला, फोन केला मला, मला म्हणे सर असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. तो म्हणतो आमच्याकडे दोनशे मुली आहेत मॅडम, आणि त्यामुळे आपला कार्यक्रम ठरला. त्यांना म्हटलं या रविवारी, रविवारी कार्यक्रम घेऊया म्हटलं. अचानक त्यांचा दोन दिवसापूर्वी फोन आला आणि त्यांनी सांगितलं सर माझे चुलते वारले आणि त्याच्यामुळे कार्यक्रम घेता येत नाही, दुःखाचा दिवस होता. म्हणजे पण त्यांना बोललो काय हरकत नाही, आपण नंतर बघूया. त्याप्रमाणे आपण मी मॅडमला सांगितलं आणि कार्यक्रम आपला कॅन्सल झालेला आहे, त्यांच्या कोणीतरी घरात नातेवाईक वारले, त्यानंतर आपण कार्यक्रम घेऊया. पण अचानक त्यांचा काल संध्याकाळी परत फोन आला. त्यांनी गावी सांगितलं सर्वांना, नातेवाईकांना मी असा कार्यक्रम मुलींकरता ठेवलेला आहे, लहान लहान मुली आणि असा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आता विधी तर सगळी आटपलेली, तर मला परवानगी देता का जाण्याची? तर त्या नातेवाईक सगळे मनाने मोठे होते, चांगले होते, समजदार होते. त्यांनी सांगितलं काय हरकत नाही, आता विधी तर आटपलेली आहे, जाणारा माणूस गेला, जा म्हणे तुम्ही घरी जा, उद्या कार्यक्रम करा. त्यांनी मला फोन आला, त्यांना म्हणतो आमच्या मुली दहावीच्या मुलीची परीक्षा आहे, पेपर चालू आहे, शाळेत मुलींना बोलवलं आहे, इथे टीचर येऊन गेल्या, सकाळी क्लास झाले तुमच्या कोणाचे, इथे क्लास चालू आहे, त्याच्यामुळे मॅडम आता काय तुम्ही नाही म्हटल्यामुळे आमचे कार्यक्रम सगळे फिक्स झालेले, आता परत ते चेंज करणं म्हणजे कठीण आहे जरा. तर त्यामुळे काही करा, पण हा कार्यक्रम एवढा तुम्ही सक्सेस करा बुवा, आम्हाला नाराज करू नका. मग मी डेरले मॅडमला रात्री फोन केला, सांगितलं असं असं आहे. डेरले मॅडम ठीक आहे सर घेऊया म्हणे, मग त्यांना नाराज नका करू. मी यांना फोन करून सांगितलं की या तुमचा कार्यक्रम आम्ही घेतो, नाविलाज आहे आमचा, शेवटी मग ते परवानगी दिली आणि तो कार्यक्रम ठरल्याप्रमाणे होत आहे. तर मॅडमला त्यांनी त्यांचं चॅनल कसं चालू केलं, त्यांचं ध्येय काय आहे, त्यांच्या भावना काय आहेत आणि ते कशा करता चॅनल आहे, त्याच्यापासून काय बोध घ्यायचा आहे, तुम्ही पण काय बोध घ्यायचा आहे, तर त्यांनी त्यांचं मन मोकळं करावा आणि आम्हाला सर्व मुलींना माहिती द्यावा. मला दिलेली पण मुलींना पण माहिती द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांनी सगळी माहिती द्यावी.
जय भीम सगळ्यांना. अ, माझं नाव भीमा भीमाची वाघीण मीरा कांबळे. मी यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे, सहा महिने झाले. हे आमचा पूर्ण ग्रुप आहे यूट्यूबमधला. तर तो चॅनल असा आहे, आपल्या बाबासाहेबांच्या विचारावर चालू आहे. तर आता आम्ही साडेशंभरला पण तिथं कार्यक्रम केला आहे, पाण्याच्या बॉटल वाटपल्या आणि एक जानेवारीला पण अ, तिथं अन्नदान केले. तर तो पण आमचा कार्यक्रम चांगला झाला. आणि इथं पण कालची सात तारखेला रमाबाई जयंती होती, तो कार्यक्रम आमचा सात तारखेलाच करायचा होता, पण सुट्टी नसल्यामुळे तुम्हाला तो कार्यक्रम मी आज रविवारी ठेवला. तर त्या म्हणजे विषय असा आहे की बाबासाहेबांच्या विचारावर आमची लाईफ चालू आहे. जे आपण चांगले काम करतो तर बाबासाहेबांच्या विचारावर काम करायचे मला. आणि मला काय जास्त एवढं बोलता येत नाही, मला जेवढं सांगायचं तेवढं सांगितलं. जय भीम सगळ्यांना.
यांची एकशे सत्ता सत्तावीसावी जयंती होती. त्या जयंतीनिमित्त त्यांना तुम्हाला वह्या आणि मिठाई वाटप करायची होती, पण त्यांनी सांगितलं की आपल्याकडे शाळा असल्यामुळे त्या दिवशी तो कार्यक्रम आपल्याला घेता आला नाही. त्यांनी आज रविवार सुट्टीचं औचित्य साधून आणि हा कार्यक्रम परत इथे घेण्याचं ठरवलं. तर त्यांनी हा एक सुंदर प्रेरणादायी तुम्हाला वह्या वाटपाचा कार्यक्रम केला आणि मिठाई वाटप करताय, तर त्याबद्दल मी त्यांच्या सर्व मीराताईंचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे वसतिगृहाच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांचे मी मनपूर्वक आभार देखील मानते. आणि त्यांनी असेच म्हणजे त्यांनी त्यांनी जे यूट्यूब चॅनल उघडलेलं आहे तर त्यांनी त्यांचा उद्देश सांगितला आहे आणि त्यांचं ध्येय काय आहे त्या त्याच्या मागे हे हे देखील सांगितलेले आहे. त्यांनी बाबासाहेबांचे जे विचार आहेत की थोडंफार म्हणजे आपण जे कमवू त्यातला एक रुपया समाजासाठी खर्च केला पाहिजे, म्हणजे ते एक ध्येय समोर ठेवून आणि त्या प्रत्येक ठिकाणी असे छोटेसे कार्यक्रम करतात असं आपल्या निदर्शनास आलेले. ताई, आपले हे प्रेरणादायी कार्यक्रम सतत पुढे जात राहो ह्याच आमच्या वसतिगृहाकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी आता आमच्या संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय पी के गायकवाड सर त्यांना मी अशी विनंती करेल की मीराताई कांबळे यांचा फुल शाल आणि फुल देऊन त्यांचा सत्कार करा.
मीराताई कांबळेचा सत्कार मी करण्यापेक्षा आपल्या अध्यक्षिका डेरले मॅडम यांना मी सांगतो की तुम्ही त्यांचा सत्कार करा या मॅडम, कारण लेडीजने लेडीजचा सत्कार केला तर दुधात साखर पडल्यासारखं वाटतं.
यानंतर विकास कांबळे दादा यांचाही सत्कार सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद.
चंद्रभान निकम दादा त्यांचाही सत्कार सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती. वंदनाताई यांचाही सत्कार सरांनी करावा.
यांचा सत्कार सुजाताने करा.
बरं, वंदनाताईंचा सत्कार सुजाताताईंनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
बरोबर आहे?
सविताताईंचा सत्कार सरांनी करावा.
चॅनल चांगला चालला पाहिजे.
सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
तुम्ही करा, बेबीताईच करते.
आमचा व्हिडिओ टाकता मी.
कोण राहिलं?
साक्षीताई.
तू राहिली ना?
हा, आहे ना नाव.
तिथे घ्या. साक्षीताईचा सत्कार सुजातानी करावा.
रेणुकाताईंचा सत्कार आता सरांनीच करावा.
या वाघीण ताई पुढे या, दोघे मिळून करू.
हो, ठीक आहे, चालेल.
तुम्हाला हार्दिक आगे अगर सत्कार केला ना.
आपण वह्या वाटपाचा आणि मिठाई वाटपाचा कार्यक्रम सुरू करू.
नाही, ते आले.
व्हिडिओ चालू.
दिसल्या पाहिजे
बाकीच्या मुली कशा जायच्या?
वया खाऊन घ्या, तुम्ही द्यायचं परत मध्ये.
मागे सारखा मागे. त्या साईडला सारखं
इकडे या ना, युट्यूब मध्ये या ना.
हो हो इकडे इकडे इकडे
होय.
मम्मी त्यांनी वाटत
तर तयार कळतात ना.
वाटत.
ये ग इकडे. समजा कोण आहे? हा मग राहील तेवढे.
आणि कार्यक्रम झाला मस्त झालं, उखाणे घ्यायचा.
हा लाजायचं नाही.
उखाणे बाबासाहेबांच्या उखाण्याला भारी येतात तिला.
अरे वा, टाली बजाव, ए टाली बजाव. आज एक गाणं ऐकू आपण आणि उखाणे ऐकू. एक काय दोन गाणे ऐकू.
ते गाणेवाले गायक नाही आले आज.
उखाणेवाले आले ना. नाही हे चिटकलो तुमच्या पाठीवर जातो कुठे गोड नाही का? अरे
हॅलो, हां जरा काम होतं. काय नाही, मी नंतर करते तुला कॉल. अरे बाहेर आहे, मी नंतर करते कॉल.
ए पुढे या जरा, पुढे तुम्ही मागे का बसले?
हां.
हो, त्या या वाटणार बस थोडं पुढे सारखं बेटा.
बाकीचे तुम्ही द्या. बाकीचे या.
थोडं तुम्ही असं मागे सर, या पुढे या इकडं आणि थोडं इकडनं घ्या असं. दीदी इकडनं घे थोडी. ए दीदी असं असं या बाजूला
म्हणजे इकडची पण
असं मध्ये राहा ना, इकडं उभी अशी राहा ना.
मध्ये मध्ये साईडला.
हा लाजू नको. हा
म्हणजे सर्वांकडची.
ए असं इकडनं इथे पण बघायचं आहे.
हं.
हे लाईन झालं का? या दोन लाईन.
तुझ्या हाताने वाट हिला जा छान
हा
तुझी आहे. नंतर तू जा, तुझ्या हाताने वाट.
ठीक आहे. अच्छा, तू ते किती मला
व्हिडिओ चालू आहे, चालू दे.
सर्वांना चालू.
दोन. व्हिडिओ चालू, फोटो टाका ना.
आपण लाव. इथून लाईन.
पेपर आहे ना त्यांना. बाकी मॅडमच्या ताब्यात देऊन टाक.
काढते.
शेवटच्या दोन तीन तुम्ही वाटा घ्या.
या ना.
दोन तीन
या दोघी राहते ना.
सर्वांनाच वाटलं, आता ते येईल वाटायला तुम्हाला शेवटची.
अरे ये इकडे ये. अरे बुक हा ये पटकन. नाही का बरं? तुला इकडे
याच्यात काय
ते असंच पैसा नाही.
मला वाटलं स्पेशल मीठ आहे.
करू का टॉप?
अभिमानाने द्यावा लागेल जय भीमचा नारा, करूया बुद्धमय देश सारा.
इकडे साक्षी दिली, साक्षी दिली. हळू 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 हळू, ए हळू, थोडं थोडं कमी, थोडा कमी घ्या अजून. हा ए मिठाई जास्त खाते का? हळूच का बोला ना जरा, लगेच तुला वाटत.
मग ठीक आहे ना, काही नाही, चालतं ना.
हे आहे ते सांगेन ना मग नंतर तुला.
हम्म.
रिक्षेच्या पण येतात साडेचार.
एकोणावीस तारखेचा कार्यक्रम नाही माहिती का? एकोणावीस तारखेचा तुला माहिती?
हे कसं एकोणावीस तारीख पण म्हणजे यांची पण जयंती ना आता, म्हणून म्हटलं मग.
हम्म.
असं कागद काढून दाखवता येईल. कागद काढून दाखव. छान आहे.
नाहीच यार. हम्म. तुम्ही पण जा ना.
काय ते राहू दे.
Thank you.